परीक्षा पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. रेल्वेच्या मेगा ब्लॉकमुळे परीक्षा ह्या आता पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय मुंबई विद्यापीठासंदर्भातील. मुंबई विद्यापीठाच्या परीक्षा ह्या आता पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत, कारण मेगा ब्लॉक आहे आणि यामुळे आता ह्या परीक्षा पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. रेल्वेच्या मेगा ब्लॉकमुळे परीक्षा पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. मुंबई विद्यापीठाच्या परीक्षा मेगा ब्लॉकमुळे पुढे ढकलण्यात आल्या आहेत. पुन्हा एकदा शुभम यांच्याकडे जाऊया. शुभम, मुंबईच्या विद्यापीठाच्या परीक्षा ह्या पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत आणि त्याचं कारण म्हणजे मुंबईमध्ये असलेलं तीन दिवसांचं मेगा ब्लॉक. शुभम.
अर्थातच बघायला गेलं तर तेजस, उन्हाळ्याचं हे चालू आहे आणि त्यामध्ये परीक्षा देखील होत असतात आणि त्याच कारणाने विद्यापीठाच्या ज्या परीक्षा होत्या त्या पुढे ढकलण्यात आल्यात. आपण त्यांचा प्रेस नोट बघू शकतो की विद्यार्थ्यांची परीक्षा देण्यास जाताना कोणती गैरसोय होऊ शकते, त्या कारणाने शनिवार एक जून रोजीच्या होणाऱ्या दोन परीक्षा पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. आणि आपण बघू शकतो की पा-, पाच वर्षीय एकत्रित अभ्यासक्रम असलेल्या दुसऱ्या सत्राच्या बी एम एसच्या आणि अजून, अजून एक परीक्षा जी आहे, अशा पद्धतीच्या दोन परीक्षा ज्या आहेत त्या पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. याचं पत्रक जे आहे आताच काही वेळाआधी प्रसिद्ध झालेलं आहे. तेजस.
अगदी धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ. तर मुंबई विद्यापीठाच्या परीक्षा ह्या पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. रेल्वेच्या मेगा ब्लॉकमुळे ह्या परीक्षा पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. नवी मुंबई आणि सी एस एम टी मध्ये तीन दिवसांचा हा ब्लॉक असणार आहे. ठाण्यामध्ये त्रेसष्ट तर दुसरीकडे सी एस एम टी मध्ये छत्तीस तासांचा हा ब्लॉक असणार आहे आणि यामुळे आता मुंबई विद्यापीठाच्या परीक्षा ज्या होणार होत्या त्या आता पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. कारण अनेक विद्यार्थी हे ट्रेनने प्रवास करतात आणि त्यांची गैरसोय होऊ नये यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. मुंबई विद्यापीठानं हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय.